धुळे जिल्ह्यातील लोणखेडी येथे 2 दिवसाआधी एका झोपडीला अचानक आग लागून आजोळी आलेल्या दोघा बालकांचा होरपळून मृत्यू झाला होता. या दुर्घटनेत रेणू पवार, अमोल पवार या दोघं चिमुकल्या भाऊ बहिणीचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यांचे आई वडील ऊस तोडीसाठी बारामतीला गेले असल्यानं त्यांनी आपल्या मुलाला आजीकडे ठेवले होते. लोणखेडी गावाबाहेर एका छोट्याशा टेकडीवर आजीसोबत झोपडीत ही दोघे चिमुकले मुले राहत होती. त्यांच्या आजी गुरांना पाणी देण्यासाठी बाजूला गेल्या होत्या. त्यावेळी झोपडीला अचानक आग लागली. जोरदार वाहणाऱ्या वाऱ्यामुळे आगीनं रुद्ररूप धारण केलं. त्या आगींमुळे दोघा मुलांचा दुर्दैवी अंत झाल्याची घटना ज्यावेळी धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना कळाली, त्यांना देखील अश्रू अनावर झाले. यानंतर तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील आणि त्यांच्या टीमने घटनास्थळी धाव घेत मदतकार्य सुरू केले. मात्र तोपर्यंत उशीर झाला होता आणि या दुर्दैवी घटनेत दोनही चिमुकल्यांचा दुर्दैवी अंत झाला.
सगळ्यांनाच कल्पना आहे की दिनांक 17 फेब्रुवारी रोजी लोणखेडी या गावामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. दोन लहान मुलं अमोल आणि रीना, वय वर्ष 4 आणि 7, यांचा होरपळून अत्यंत दुर्दैवी असा कारुण्यपूर्वक अंत झालेला आहे. त्यांच्या ज्या आजी आहेत, त्याचे वडील आहेत ते बेरोजगार हे आहेत, कामगार आहेत आणि ते ऊस तोडीसाठी परराज्यामध्ये गेलेले होते आणि त्यांची जी आजी होती ती जनावरं चरण्यासाठी बाहेर गेलेल्या होत्या आणि तेव्हा चुलीवरच्या निखाऱ्यावरनं एक आग लागली आणि संपूर्ण झोपडी जळून खाक झाली आणि हे दोन अतिशय लहान मुलं त्याच्यामध्ये होरपळून त्यांचा अंत झाला. तर या अनुषंगाने पोलीस विभागातर्फे आपण त्याच्या दुःखामध्ये तर त्याचं दुःख तर कमी करू शकत नाही, परंतु त्यांचं जगणं थोडं सुकर व्हावं या कल्पनेतून आपण त्यांना दैनंदिन गरजेच्या काही वस्तू, धान्य असं आपण त्यांना आज एका याच्यामध्ये आपण सुपूर्द केलेलं आहे. असा एक उपक्रम आपण आज या ठिकाणी पार पाडलेला आहे. धन्यवाद.
ही घटना अत्यंत मनाला स्पर्श करणारी असून अशी दुर्दैवी घटना पुन्हा कोणासोबतही घडू नये अशी प्रार्थना गावकऱ्यांनी यावेळी केली आहे. तर आज पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी आपल्या पोलीस दलाच्या वतीनं चिमुकल्याच्या कुटुंबियांना आधार म्हणून संसार उपयोगी वस्तू देत थोडासा त्यांना मदतीचा हात दिला आहे. त्यांच्या या कार्याचं सर्वत्र कौतुकही व्यक्त केलं जात आहे. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
नंदुरबारमधून मोठी बातमी समोर आली आहे. नंदुरबार तालुक्यातील रनाळे येथे भंडाऱ्यातून 150हून अधिक भक्तांना विषबाधा झाली आहे. बाळूमामाच्या भंडाऱ्यातील जेवण खाल्ल्यानंतर नागरिकांना त्रास होऊ लागला आहे. सध्या सर्वांना रुग्णालयात दाखलही करण्यात आला आहे. मंगळवारी रनाळे येथे बाळूमामाच्या भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले होते. भंडाऱ्यामध्ये मोठ्या संख्येने भाविक दाखल झाले होते. आलेल्या भाविकांनी भगर, आमटी आणि दूध हे पदार्थ खाल्ले. हे पदार्थ ज्यांनी ज्यांनी खाल्ले आहेत त्यांना त्रास जाणवत होता. मध्यरात्री 2:30 ते 3च्या सुमारास भाविकांना त्रास होण्यास सुरुवात झाली. उलट्या, जुलाब आणि मळमळणे असे त्रास अनेकांना होऊ लागले. तर 150हून अधिक जण रनाळे ग्रामीण रुग्णालयात दाखल झाले असून डॉक्टरांकडून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. पाहूया.
मळमळ होते, वांत्या होत्यात आणि डोकं दुखतं आणि असं थरकं भरतं छातीमध्ये. नाही, कधी पहिलं नाही, आजच जेवण केल्यामुळं, भंडाऱ्यामुळं.
आरती झाल्यानंतर भंडाऱ्याचा कार्यक्रम होता. भंडाऱ्याचा प्रसाद घेतल्यानंतर रात्रीचं उलट्या व्हायला लागल्या, मळमळ व्हायला लागली लोकांची. आणि आम्हाला दवाखान्यात आणण्यात आलं. दवाखान्यात आमचा चांगला उपचार चालू आहे. सगळ्यांची तब्येत व्यवस्थित आहे. बाळूमामांचा दररोज प्रसाद असतो ना, तिथे 100भर लोकांचा त्रास झाला.
काल संध्याकाळी बाळूमामाची पालखी रनाळा ह्या गावी पोहोचल्यानंतर तिथे भंडारा करण्यात आला. भंडाऱ्यात भगर आणि दूध याचं जेवण होतं. साधारणतः 200 ते 250 लोकांनी ते जेवण घेतलं. त्यापैकी काही लोकांना 9 वाजता त्यांनी जेवण केलं साधारणतः आणि 2 ते 3च्या दरम्यान, पहाटे 2 ते 3च्या दरम्यान त्यांना मळमळ व्हायला लागली, चक्कर यायला लागले, वॉमिटिंगसारखं व्हायला लागलं. त्यामुळे त्यांना रनाळा येथील ग्रामीण रुग्णालयात भरती करण्यात आले. तिथून त्यांनी हे पेशंट्स जिल्हा सामान्य रुग्णालय किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नंदुरबार येथे रेफर केलेत. इथे आता सध्या ह्या घडीला जो 40 पेशंट्स इथे ॲडमिट झालेले आहेत. जागा नसल्यामुळे आम्ही हा नवीन वॉर्ड तयार केलेला आहे, जेणेकरून त्या सगळ्या रुग्णांची योग्य काळजी घेतल्या जाईल. काही रुग्ण मेडिसिन फिमेलमध्ये आहेत, काही मेडिसिन मेलमध्ये ॲडमिट आहेत, काही कॅज्युअलिटीमध्ये आहेत. तर निरोप मिळाल्याबरोबर आमच्या डॉक्टरांची सगळी चमू, डॉक्टर, कर्मचारी, परिचारिका, वैद्यकीय विद्यार्थी, JR1, JR2, अन्य कर्मचारी सगळ्यांची टीम लगेच सज्ज झाली आणि ह्या सर्व रुग्णांची योग्य प्रकारे काळजी घेण्यात आली. त्यामुळे आता आज मितीला या घडीला सगळे रुग्ण स्टेबल आहेत, स्थिरावलेले आहेत. त्यांची प्रकृती सगळ्यांची चांगली आहे.
प्रतिनिधी विजय निकम, Maza Maharashtra News, नंदुरबार.
शिंदखेडा तालुक्यातील कर्ले येथील ग्रामपंचायतीच्या सरपंच पदावर सीमा दिनेश ठाकरे यांची एकमतानं निवड करण्यात आली आहे. ग्रामपंचायतीच्या इतिहासात प्रथमच ठाकरे परिवाराला गावाच्या प्रमुख पदावर विराजमान होण्याची संधी लाभल्यानं आता कर्ले गावात ठाकरे सरकार आल्याची चर्चा होत आहे. कर्ले ग्रामपंचायतची निवडणूक सन 2021 मध्ये पार पडली होती. त्यावेळी आमदार जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली गटनेते तथा पंचायत समितीचे माजी सदस्य दगाजी देवरे, नथू गोकुळ पवार, निंबा भिवसन चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली भाजपच्या सर्वाधिक 9 तर विरोधी गटाच्या 2 जागा निवडून आल्या होत्या. सरपंच पद हे रेखाबाई साहेबराव पवार व सौ सीमा दिनेश ठाकरे यांच्यात वाटण्यात आले होते. त्यानुसार रेखाबाई पवार यांनी राजीनामा दिल्यानं सरपंच पदासाठी आज मंडळाधिकारी कुवर यांच्या अध्यक्षतेखाली विशेष सभा पार पडली. त्यात सरपंच पदासाठी सौ सीमा दिनेश ठाकरे यांचा एकमेव नामांकन दाखल झाल्यानं त्यांची निवड बिनविरोध झाल्याचं जाहीर करण्यात आलं आहे. निवडणूक निर्णय अधिकारी कुवर यांना तलाठी कोकणी ग्रामसेविका भारती गवळी यांनी सहकार्य केलं आहे. दरम्यान विशेष सभेला नवनियुक्त सरपंच सीमाबाई दिनेश ठाकरे, माजी सरपंच रेखाताई साहेबराव पवार, उपसरपंच गोकुळ विनायक बेडसे, पंडित आसाराम पाटील, संगीता विठ्ठल चव्हाण, जनाबाई रमेश मोरे, नाना ठाकरे, इंदुबाई भील, योगिता शेवाळे आदी सदस्य यावेळी उपस्थित होते. तर निवडीनंतर नवनियुक्त सरपंच सीमा दिनेश ठाकरे यांची गावातून सभाद्य मिरवणूक काढण्यात आली. गुलालाची उधळण करत संपूर्ण गावात फटाक्यांची आताशबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला. या मिरवणुकीत भाजपाचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 394व्या जयंतीच्या निमित्तानं धुळे जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं धुळे शहरात आग्रा रोडवरील श्रीराम मंदिरासमोर शिवप्रेमी जनतेला महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं आहे. याप्रसंगी लोकसभा मतदारसंघाचे खासदार तथा माजी संरक्षण राज्यमंत्री डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, माजी आमदार शरद पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष अतुल सोनवणे, शहरातील सुप्रसिद्ध कॅन्सर तज्ज्ञ डॉक्टर माधुरी बापना, धुळे ग्रामीणचे बाळासाहेब भदाने यांच्या हस्ते या महाप्रसादाचे वाटप करण्यात आलं आहे. महाप्रसाद वाटप करण्याचे हे सकल मराठा समाजाचे पहिले वर्ष असून आज रोजी जवळपास 7000 शिवप्रेमी भक्तांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमात जनतेतून प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या प्रसंगी धुळे जिल्हा सकल मराठा समाजाचे ज्येष्ठ कार्यकर्ते सुधाकर बेंद्रे, भानुदास बगदे, विनोद जगताप, भोला वाघ, साहेबराव देसाई, निंबा मराठे, राजेंद्र काळे, सुनील पाटील, विकास बाबर यांसह आदी पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे.
आजपासून 12वी बोर्डाच्या परीक्षांना सुरुवात झाली आहे. विद्यार्थ्यांनी वर्षभर अभ्यास करून केलेल्या परिश्रमाला यश मिळावं या शुभेच्छा धुळे जिल्हा युवा सेनेतर्फे 12वीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेच्या पहिल्याच दिवशी देण्यात आल्या आहेत. तसेच त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं मनोबल देखील युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष हरीश माळी यांनी वाढवलं आहे.
युवा सेनेतर्फे 12वीच्या विद्यार्थ्यांना शुभेच्छा देण्यासाठी महाजन हायस्कूल या ठिकाणी युवा सेनेची टीम गेलेली होती आणि त्यांना विद्यार्थ्यांना परीक्षेच्या पहिल्या दिवशी गुलाब पुष्प देऊन त्या ठिकाणी त्यांचं स्वागत करण्यात आलं आणि त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांनी वर्षभर केलेल्या अभ्यासाला, मेहनतीला यश मिळो आणि त्यांना चांगल्या मार्काने ते त्या ठिकाणी पास हो या अशा शुभेच्छा युवा सेनेच्या माध्यमातून त्या ठिकाणी देण्यात आल्या. तसेच विद्यार्थ्यांच्या सुखसुविधा, विद्यार्थी जेव्हा पेपर देत असतात त्यांना सर्व सुखसुविधा म्हणजे त्यांचे बेंचावर नंबर टाकणे, त्यांचा वर्ग स्वच्छ ठेवणे, त्यांना पाणी देणे, जागेवर पाणी आणून देणे यासाठी काम करत असलेल्या प्रशासनाच्या कर्मचाऱ्यांचा सुद्धा त्या ठिकाणी युवा सेनेतर्फे सत्कार करण्यात आला. कोणी त्या ठिकाणी कॉपी पुरवू नये किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून प्रत्येक शाळेत ड्युटी देणारे सर्व पोलीस बांधवांचा सुद्धा युवा सेनेतर्फे ते सत्कार आज या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
तसेच परीक्षा सुरळीत व नियोजनपूर्व पार पाडून घेणाऱ्या प्रशासनातील कर्मचारी व पोलीस बांधवांचं पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आलं आहे. यावेळी युवा सेना जिल्हा प्रमुख हरीश माळी, युवती सेना विस्तारक सोनी सोनार, महानगर प्रमुख मनोज जाधव, शहर संघटक जयेश फुलपगारे, शहर सोशल मीडिया समन्वयक शुभम फुलपगारे व युवा सैनिक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. शिरपूर तालुक्यातील ठाणेर येथे बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांची 394वी जयंती दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे यांच्या प्रमुख उपस्थितीत उत्साहात साजरी करण्यात आली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून यावेळी अभिवादनही केलं आहे.
मिरवणुकीत तरुणी तसेच महिलांनी सादर केलेले लेझिम नृत्य व गरबा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरला होता. महिलांची उपस्थिती लक्षणीय होती. तर जय भवानी जय शिवाजीचा जयघोष देत ढोल तासे बँड फटाक्यांची आताशबाजी करत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य अशी मिरवणूक गावभर काढण्यात आली आहे. तर मिरवणुकीची सुरुवात मराठे गल्लीपासून करण्यात आली असून नवलपुरा भोई गल्ली बसस्थानक करत बाजारपेठ येथे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेची आरती करून मिरवणुकीची सांगताही करण्यात आली आहे. तर मिरवणुकीला गालबोट लागू नये म्हणून ठाणेर पोलीस ठाण्याचे API Deepak Pawara यांनी चोख पोलीस बंदोबस्त ठेवला होता. तर यावेळी दिव्यांग क्रिकेट कंट्रोल बोर्ड ऑफ इंडियाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष डॉक्टर भगवान तलवारे, माजी सरपंच एकनाथ सिंग जमादार, विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन रमेश मराठे, सल्लागार समितीचे अध्यक्ष अजित सिंग जमादार, संचालक रमेश सिंग जमादार, भोजन सिंग जमादार, वामन कोळी, डोंगर कोळी, शिंदे गटाचे शिरपूर तालुका अध्यक्ष भीमराव कोळी, परिवर्तन पॅनलचे सर्व ग्रामपंचायत सदस्य उपस्थित होते. तर शिवजयंतीचे आयोजन जय भवानी मित्र मंडळाच्या वतीनं करण्यात आले होते. प्रतिनिधी मधुकर सिरसाट, Maza Maharashtra News, ठाणेर.